नामदेवरायांनी तुकोबारायांनी तुमचं चांगलं व्हावं, तुम्हाला दीर्घायुष्य मिळावं सांगितलंय. तुम्ही इतके उपास धरत असाल तर मिळेल का अकल्प आयुष्य मिळेल? तुमच्या पिढ्यान पिढ्यांचा उद्धार होईल का? आणि म्हणून अति उपास तापासातून जरा बाहेर या. हरिपाठ आला, एकदा पंढरपूरला गेला, पुरेस आहे. फार काही काशी बिशी जायची गरज नाही. एक साधा प्रश्न आहे, तुमच्याकडे शेतातल्या टाकाऊ गवताला काय म्हणते? शेतात टाकाऊ गवत असतं, एकदा पाऊस पडला ते वेचतो आपण, वेचतो, त्याला काय म्हणतात? हा नाही हो, एक शब्द आहे. हा, कोणीतरी म्हणलं बघा इकडे, इकडून आवाज आला. यस, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा एकदा. तुम्हाला सांग का, पुरुष कामच करत नाही तो, ते धुऱ्यावरून इथं इथं कर तिथं कर सांगते. खरं शेतीचं ज्ञान महिलांना आहे. बघा तिकडून आवाज आला. शेतातल्या टाकाऊ गवताला काय म्हणते? काशा म्हणते. काशा म्हणते की नाही? पहिला पाऊस पडला की काय वेचायला जाता? हा, आता माझा प्रश्न आहे, टाकाऊ गवताला तणकटाला काशा नाव काऊन दिलं असेल? आमचे संत म्हणले त्या काशीचा दर्जा, त्या काशीचा दर्जा शेतातल्या टाकाऊ गवताबरोबर आहे. काशीचा दर्जा कुठला आहे? टाकाऊ गवताबरोबर. त्यामुळे काशीला जाऊन काशा करून घ्यायची गरज नाही. दुसरं प्रमाण, दोघीचे भांडणं लागले, दोघीचे भांडणं काय म्हणते? थांबतो या काशाच काढते म्हणते की नाही? दोघीचे भांडणं लागले म्हणते की नाही, हिच्या काशा काढाव्या लागतात जरा. काशा काढणे म्हणजे काय? सत्यानाश करणे, बघतेच आता तुला. आणि म्हणून काशा काढणे, शेतातल्या काशा, ह्याची काशी म्हणजे एक जण म्हणतात ना, त्याची पार काशी झाली हो, त्याचं वाटोळ झालं. आमच्या मराठीत काशीबद्दल काय शब्द आहेत बघा, त्याचं फार वाटोळ झालं. म्हणून आमच्या संतांनी सांगितलंय काशीला जाऊन काशा करून घ्यायची गरज नाही, काही जाऊ नका काशीला, इथं तुम्हाला सगळं मिळणार आहे. दोन भक्ती मार्ग सांगितले, तर तिसरा कुठला आहे? शेवटचा कुठला? ज्याच्या घरात आई वडील आहेत त्यांनी आई वडिलांची सेवा करावी, हे विठ्ठलाचं आणि जगातलं सगळं पुण्य तुम्हाला मिळतं असं तुकोबारायांनी सांगून ठेवलं आहे. आणि आई वडीलच ईश्वर आहेत, आई वडिलांच्या पायापाशी काशी आहे, काशी.
माय बापे केवळ.
हे तीन भक्ती मार्ग पाळत असतील तर त्यांना अकल्प आयुष्य लाभू दे. उग काही करत असतील तर अकल्प आयुष्य लाभून काय उपयोग आहे तुम्हाला? म्हणून आमचे नामदेवराय सांगतात, आमचं तत्वज्ञान पाळत असतील तर, आम्ही दिलेली सोपी पायवाटेने जात असतील तर. सोपी पायवाट म्हणजे काय? तर सगळ्या गुताड्या नाकारलाय, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर.
त्याच्या वाटा होत्या ना, इकडून जा तिकडून जा, म म म्हणा, डोळ्याला पाणी लावा, माती करून घ्या, काशी करून घ्या, हे सगळं मोडलंय. मोडून या ना अजून एक अभंग आहे, ऐसा कर घरावे राम और धंदा सब छोरही काम. आपणच असं काहीतरी चांगलं करायचं की देवाने आपलं घर विचारत घरी आलं पाहिजे. अजून एक प्रमाण आहे, कुठलं? मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत ते.
दयानिधी संत ते.
संतांनी मार्ग दाखवलाय, त्याच्या अगोदरच्या कुठल्याही भटाबामणांनी मार्ग दाखवलेला नाही. त्यामुळे आता मला सांगा, लेकरू आमच्या घरात होतं, नाव ठेवायला कोणाला बोलवता? देवबापाला, है ना? नाव काय ठेवते होते? दगडावरून दगडू, उकंड्यावरून उकंडी, कचऱ्यावरून कचरू. अरे आपल्या घरात नाव होती अशी, आपल्या आजा पंजाची सगळ्यांची नाव बघा. म्हणजे ज्याच्याकडं नाव विचारायला गेलो त्याला चांगलं तरी नाव ठेवा की नाही? बरं, आमचे आडनाव वाघमारे, हरणे, डुकरे, ढेपके, आणि त्यांची आडनाव त्यांची सहस्त्रबुद्धे, काय आडनाव सहस्त्रबुद्धे. त्यांचं आडनाव देव, त्यांचं आडनाव देशपांडे, आणि आमचे असेच कोल्ह्या कुत्र्यावरून आडनाव आमचे. म्हणून अरे आमची नावं तरी नीट ठेवायची, आमची आडनावं तरी नीट ठेवायची. आपण आमचे संत म्हणले, संतांनी मार्ग दाखवलाय त्या मार्गाने जायचंय, ब्राह्मणांनी दाखवलेल्या मार्गाने जायचं नाही. तुम्हाला काय वाटतं, एवढं सांगितलं की लगेच ऐकणार आहे तुम्ही? दोन दिवसाला कोणाच्या घरी लेकरू होऊ द्या, बाई लगेच माय त्याचं नाव बघावं काय निघाले, देवबापाला बोलवा, मग देवबापा येतोय. बरं, दोन लोकांच्या मुळावर लेकरू जन्मते, कोणा कोणाच्या मुळावर जन्मते सांगा बरं? दोघांच्याच मुळावर जन्मते. नेहमी लेकरू देवबापा सांगतात, देवबापा घरी येतात, नाव बघतात, म्हणतात अहो याला मूळ शांती आहे, हे मुळावर जन्मले. दोन लोकांच्या मुळावर जन्मते, कोणा कोणाचं सांगा बरं? लेकरू कोणाच्या मुळावर जन्मत? हा, दोन्हीकडच्या करत्या लोकांच्या मुळावर, करत्या ज्याच्या हातात कारभार असतो त्याच्या मुळावर जन्मत. कोणा कोणाच्या? मामा एक बरोबर उत्तर दिलं, मामाचं. हा बघा, ह्यांच्यासाठी काय वाजवा. बरं, या दोघांच्या मुळावर का जन्मत असावं? दोन लोकांच्या आधी कळलं का? बापाच्या आणि मामाच्या अशा दोघांच्या मुळावर जन्मत का जन्मत असावं यांच्याच मुळावर? हा, रक्कम कोणाकडे असते? पैसा. दोन्हीकडे पण पैसा लावायची तयारी, इकडं मामाची असते आणि इकडं असं ऐकलंय का चुलत्याच्या मुळावर जन्मला, लहान्याच्या मुळावर जन्मला, घरातल्या आजीच्या ती कोपऱ्यात बसली, तिच्या हातात काहीच नाही, तिच्या मुळावर जन्माला ऐकलंय का? समजा एखाद्या बिचारीच्या हातात काहीच नाही, तिच्या मुळावर जन्मला तरी घरच्या म्हणते मुर्दे ही बी मराय टेकली, काय उपयोग नाही. म्हणून देवबापाला किती कळतं बघा, कोणाच्या मुळावर काढायचं ते. मग मूळ शांती होते, सगळं काय खर्च होतो ते घेऊन जातो. आणि म्हणून आमचे संत म्हणतात आम्ही मार्ग दाखवलाय,
मार्ग दावणी.